उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मागवा तुम्ही थोडं, हा बस.
हा.
हा.
चला भाऊ, इकडे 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 इकडे.
ते आपणच शिकून चालू आपण त्यातले हे त्यांनी केले ना.
फक्त अध्यक्ष आणि महिला ते निवेदन द्यायला जातील सांगा सर, आणि बाकी सांगितलं बोला.
एक
उपस्थित बंधूंनो, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी जगदीश दुसाने यांची कन्या यज्ञा जगदीश दुसाने यांच्यावर काल जो भयंकर प्रसंग झाला, या बा निरागस बालिकेवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून तिचा खून करण्यात आला आणि या घटनेचे पडसाद महाराष्ट्रभर उमटले. आमच्या समाजाच्या बी जे पीच्या आघाडीच्या नेत्या चित्राताई वाघ यांनीसुद्धा या प्रसंग या बाबतीत त्यांच्या बाईट बाईट दिली गेली आणि त्यांनी त्या ठिकाणी तीव्र नाराजी व्यक्त व्यक्त करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून या निरा नराधमाला फाशी दिली पाहिजे अशी मागणी आमच्या तमाम सुवर्णकार समाजाची आहे. आणि या प्रसंगी एवढंच सांगतो की जर तो हरामखोर जर त्या गावामध्ये सापडला असता तर त्याला जिवंत जाळण्यात आलं असतं. आता आम्ही या ठिकाणी कलेक्टर महोदयांना आमचं हे निवेदन देतो आहे आणि त्यांनी शासन स्तरावर हे पाठवावं ही आमची मागणी आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.